दिवाळी म्हणजे आनंदाचा, उजेडाचा आणि सुखाचा सण. पण राज्यातील शेतकऱ्यांसाठी यंदाची दिवाळी ठरली आहे काळी दिवाळी. शासनाकडून मदतीचा कुठलाच हात पुढे आला नाही. ना कर्जमाफी, ना नुकसान भरपाई, ना दिलासा. या उदासीन आणि नाकारत्या धोरणाचा निषेध करत आज अचलपूरमध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर शिदोरी खाऊन आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या दुःखाची ही झलक पाहून कोणाचंही मन हेलकावेल.
अचलपूर तहसील कार्यालयासमोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांची काळी दिवाळी या नावाने घेतलेल्या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख यांनी केले. राज्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक विवंचनेत आहेत. पावसाने दिलेला तडाखा, पिकांचे नुकसान, वाढलेले कर्ज आणि बाजारभावातील घसरण या सगळ्यांमुळे शेतकरी अक्षरशः कोसळला आहे. अशा वेळी दिवाळीसारख्या सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून मदत मिळेल असा शेतकऱ्यांना विश्वास होता. पण शासनाकडून ना कर्जमाफीची घोषणा झाली, ना नुकसान भरपाईचा निर्णय, ना दिवाळी बोनस. याच निषेधार्थ काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक आंदोलन करत झुणका भाकर म्हणजे शिदोरी खाऊन आंदोलन केलं. बबलू देशमुख यांनी शासनाच्या नाकर्तेपणावर तीव्र शब्दात टीका केली. ते म्हणाले, शेतकरी अंधारात आहे, त्यांच्या अंगणात दिवाळीचा दिवा नाही, शासन झोपलंय आणि शेतकऱ्यांचा जीव गेला तरी त्यांना फरक पडत नाही. या आंदोलनात अचलपूर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेतकऱ्यांच्या आयुष्यातील अंधार घालविण्यासाठी शासनाने तातडीने मदत जाहीर करावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देशमुख यांनी दिला.
शेतकऱ्यांसाठी दिवाळी म्हणजे आनंद नव्हे तर एक वेदना बनली आहे. सरकारने तातडीने मदतीचा हात पुढे केला नाही तर शेतकऱ्यांच्या आंदोलनाची ज्योत आता अधिक तेजस्वी होईल. शेतकरी वाचवायचा की अंधारात ढकलायचा हा निर्णय आता शासनाच्या हातात आहे.